मित्रांनो, राजस्थानच्या अजितगड म्हणून एक व्हिडिओ सध्या जोरात व्हायरल होत आहे. इथे भर दुपारी एका वाहतुकीच्या रस्त्यावरती अचानक शहरामध्ये दोन सांडांमध्ये भयंकर डब्ल्यू डब्ल्यू एफची फाईट झालेली आहे. एक देशी सांड आणि एक जर्सी सांड यामध्ये हिंसक असे युद्ध झालेले आहे. आपण बघू शकताय, दुकानदारांना सुद्धा त्यांनी हादरून सोडलेलं आहे आणि दुकानदार आपले दुकानं सोडून सन सैरावैरा पळत सुटलेले आहे. आपण बघू शकताय, हे सांड एवढे हिंसक झालेले आहे आणि एवढे आक्रमक त्यांचे युद्ध चाललेले आहे की त्यांचं कोणाकडेही लक्ष नाही आहे. आपण बघू शकताय, लोक त्यांच्या अंगावरती पाणी टाकतायत तरीही ते एकमेकांपासून वेगळे होत नाही आहे. लोक काठी मारून सुद्धा त्यांना वेगळे करण्याचा प्रयत्न करतायत तरीही ते सुटत नाही आहे. मित्रांनो, ते सांड एवढे एकमेकांचा द्वेष करताय आणि एकमेकांना एवढ्या ताकदीने लोटताय, आपण बघू शकताय. त्यामध्ये जर्सी सांड जरा जास्तच ताकददार दिसतोय. त्याने देशी सांडाला एका दुकानात घातलेले आहे आणि तोही त्या दुकानामध्ये घुसलेला आहे त्या सांडाला मारण्याचा साठी. तो त्याला सोडत नाही आहे. दुकानदार दुकानाच्या बाहेर रस्त्यावरती आलेले आहे आणि सांड दुकानामध्ये घुसून सण हाणामारी करताय. मित्रांनो, आपण बघू शकता कशा प्रकारे या जर्सी सांडाने देशी सांडाला मारून मारून सोडलेले आहे. लोक आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि या सांडांनाही एकमेकांपासून सोडण्याचा प्रयत्न करत आहेत, तरीही ते सांड काही वेगळे होत नाही आहे. ते एवढे हिंसक झालेलं आहे की तसं एकमेकांना सोडत नाही आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालेला असून यावरती भरभरून अशा प्रतिक्रिया येत आहेत. एका युजरनं म्हटलेलं आहे, आतापर्यंत सांडांच्या भरपूर लढाया बघितल्या, पण एका जर्सी सांडाची आणि देशी सांडाची लढाई पहिल्यांदाच पाहायला मिळाली. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, देशी सांड ताकदवान असतात, पण इथे जर्सीनेच बाजी मारलेली आपल्याला दिसते आहे. अजून एका युजरनं म्हटलं आहे, लोक सैरावैरा आपल्या दुकानातून पडताय आणि हे सांड दुकानामध्ये घुसून सण हाणामारी करताय, बघून सण आनंद झाला. तर अजून एका युजरनं म्हटलेलं आहे, सांडांची डब्ल्यू डब्ल्यू एफची फाईट बघितल्यानंतर मला खरंच डब्ल्यू डब्ल्यू एफची आठवण आली. मित्रांनो, आपली काही प्रतिक्रिया असतील आजच्या या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. मित्रांनो, धन्यवाद.